और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवलीतील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून कल्याण पूर्वेत शिवसेना शिंदे गटाला भाजपाने जोरदार झटका दिलाय. शिवसेना शिंदे गटाचे विधानसभा सहसंपर्क प्रमुख विजय जोशी यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केलाय. त्यासोबतच ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका शीतल मंढारी आणि सामाजिक कार्यकर्ते केतन रोकडे यांनी देखील भाजपात प्रवेश केलाय. कल्याण पूर्वचे आमदार सुलभा गायकवाड यांच्या नेतृत्वात कल्याण पूर्वेत हा प्रवेश सोहळा पार पडला. तर भाजप विजय जोशी यांच्या पाठी दोनशे टक्के उभी राहणार असल्याचं यावेळी भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. तर गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवत भाजपात प्रवेश केला असल्याची प्रतिक्रिया यावेळी विजय जोशी यांनी दिली आहे.
खरं म्हणजे नाराजी हा एकच शब्द नाही आहे की तुम्ही कुठे करताय. खरं सांगायचं तर तुमचं अंगण जेव्हा साफ होतं तेव्हा तुम्ही गावाचा विचार करू शकता. गावाचा विचार केल्याच्या नंतर तुमचा परिसराचा विचार करता. त्या विचाराला धरून कुठेतरी आपण तो परिवर्तनाचा विषय केला. असं नाराजी वगैरेचा विषय नाही, त्याप्रमाणेच आपण तो विषय आणि विचारांना धरून आपण विचार करतो.
काय आश्वासन मिळालं तुम्हाला भाजपमध्ये प्रवेश केला?
आश्वासनं घेऊन प्रवेश करणं आश्वासनं घेऊन प्रवेश करणं हा काही नियम नाही आहे. तुम्ही विकासाला घेऊन नियम प्रवेश करू शकता असं मला वाटलं, पण त्याप्रमाणे मनाला जे वाटलं ते आपण केलं.
शिवसेनेला सोडचिठ्ठी का दिली?
शिवसेनेला सोडचिठ्ठी देण्याचं असं काही खास कारण नाही सांगता येणार, कारण आता माझं तिकीटही फिक्स म्हणून मला सांगितलं गेलं, सगळं केलं गेलं. पण मी जसं तुम्हाला सांगितलं की माझ्या गावाचा, माझ्या प्रभागाचा विकास मला ज्या ज्या बाबतीत करायचा आहे त्याप्रमाणे मी त्या विचारांना धरून पाहिलं.
विकास विकास कामं होत नव्हती शिवसेनेत असताना.
खासदार साहेबांच्याकडनं जर जर आपण बघायला गेलो तर खूप मोठी विकास कामांची कामं चालू आहेत, पण मला माझ्या गावाचा विकास करायचा आहे. मी ज्या परिसरात राहतो, तुम्ही आज जर माझ्या तिथे आलात तर माझ्या तिथे स्ट्रीट लाईटपासून याचा अभाव आहे. तुम्ही शहरामध्ये राहताय, तुम्ही बघत असाल, तुम्हाला स्ट्रीट लाईट महत्त्वाची नाही आहे, कारण कधी बल्ब गेला तरी तुम्हाला माहीत पडत नाही, बसून जातात. माझ्या इथे आता असे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मला ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे आणि मला ज्या भागात, ज्या गावात मी जन्माला आलो त्या गावाचा मी विकास करू शकलो नाही तर मग त्या गोष्टीला कुठपर्यंत.
याबाबत काही वरिष्ठांशी चर्चा झाली होती
नाही, मी कोणाशी चर्चा वगैरे नाही केली, कारण माझे संबंध सगळ्यांशीच चांगले आहेत. चर्चा करायची विचार आला नाही. जसं मला माझ्या मनाला, माझ्या बुद्धीला पटलं त्याप्रमाणे मी माझी कृती केली.
आज आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब, त्याचबरोबर या कल्याण पूर्व विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सुलभाताई गायकवाड या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावरती विश्वास ठेवून राष्ट्रकार्यामध्ये समर्पित होत असताना कल्याण पूर्वमध्ये विजयजी जोशी, त्याचबरोबर माजी नगरसेविका आमच्या शीतलताई मंडारी आणि आंबेडकरी विचारावरती आयुष्यभर वाटचाल करणारे अण्णासाहेब रोकडे यांचे चिरंजीव केतन रोकडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी प्रवेश दिलेला आहे. या संपूर्ण महानगरपालिकेच्या परिसरामध्ये किंवा महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये, त्याचबरोबर अंबरनाथ नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा ओघ वाढलाय. आपण सगळ्यांनी पाहिलं, बिहारच्या निवडणुकीचा एक चांगला निकाल आपण काल परवा पाहिलेला आहे. त्याच धर्तीवरती आपल्याला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निकाल पाहायला मिळतील. मला विश्वास आहे की अंबरनाथ नगर परिषदेचा निकाल सुद्धा आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निकाल सुद्धा या विभागातली जनता विकासाला समोर ठेवून भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहील आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आमचा विजय होईल. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.